आज आपण कैरीचं पन्ह करणार आहोत. इथे मी चार ते पाच कैऱ्या स्वच्छ नळाखाली पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्याचा रुचिक हा काढून घ्यायचा आहे आपल्याला, नाहीतर तो घशात तोडतो. आणि या एवढ्यासाठी मी काय केले, एक पाव किलो गूळ घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण कुकर लावून घेऊया. कुकरमध्ये आपण ह्या कैऱ्या शिजवून घेणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात पन्ह हमखास केलं जातं. उन्हाची दाह कमी करतं. बाहेरून उन्हातून आल्यानंतर हे थंडगार पन्ह पिल्यानंतर आपला उन्हाचा दाह, उष्णतेचा त्रास देखील बऱ्याच प्रमाणात कमी होतो. त्याच्यामुळे घरोघरी हे पन्ह नक्कीच बनवलं जातं. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये हे आपण ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या उकडून घेणार आहोत. डब्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. आणि आता याच्या काय करायचं आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर मी आता गॅसवरती चढवून घेत आहे आणि याच्या आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. आता पुढील कामासाठी मी मिक्सरचं भांडं देखील जवळ घेतलेलं आहे. आता ह्या पहा, माझं कुकर लावून झालेलं आहे, थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता या कैऱ्या किती गाळ शिजलेल्या आहेत. अशा छान शिजल्या की पन्ह करताना सोपं होऊन जातं. साल बाजूला काढायची आहे आणि गर एका साईडला घ्यायचा आहे. आता याची मी सगळ्या कैऱ्यांची साल बाजूला काढून घेते. आता इथे तुम्ही एक करू शकताय की फक्त गर आणि गूळ मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा आपल्याला कधी पन्ह प्यायची इच्छा होईल तेव्हा हा गर घ्यायचा आणि त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला पन्ह करून घ्यायचं आहे लागेल तेव्हा. पण इथे मी आता सगळं पन्ह हे एकदाच करणार आहे. हे गरम आहे त्याच्यामुळे मी थोडंसं याच्यात माठातलं पाणी मिक्स करते, जेणेकरून करून त्याच्यातला गर काढायला मला सोपं जाईल. इथे पहा, मी हा चमच्याने असा गर हा थोडा थोडा करून काढून घेते आणि हा कोया बाजूला करायच्या आहेत. असं छान एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात जो आपण गूळ घेतलेला होता तो मिक्स करायचा. तर इथे गूळ मी पाव किलो घेतलेला आहे चार पाच आंब्यासाठी. गूळ आंब्याची चव कशी आहे, आंबट गोड याच्यावरती अवलंबून आहे. कैऱ्या जर जास्त आंबट असतील तर गूळ हा जास्त लागू शकतो. याच्यात मी चवीपुरतं थोडंसं सेंदव मीठ देखील टाकलेलं आहे आणि आता हे जे मिश्रण आहे आपण मिक्सरमधून अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आणि हे पहा, आपलं उन्हाळ्यातलं हेल्दी असं हे ड्रिंक तयार झालेलं आहे. पन्ह, कैरीचं पन्ह उन्हाळ्यात उन्हातून बाहेरून आल्यानंतर शरीराचा थकवाही कमी करतं. असं हे हेल्दी ड्रिंक नक्कीच करून पहा.